नाही.
सोडून देतो, सोडून देतो, सोडून देतो.
सोडून देतो, काहीच करत
मी पाया पडतो.
नाही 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 आम्ही तुमच्या पाया पडतो.
नाही नाही साहेब.
आम्ही जेवायला येऊ का नको?
हा?
जेवायला
अरे, मला महाराज जायचं नाही.
या. मा- नाही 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 मारत मा- आ-
बरं, मी बाजूला साहेब खातो.
हो हो ठीक आहे.
आम्ही मारत नाही, काही नाही, आम्ही फक्त
कशाची जरूरत नाही, आम्ही तुझ्या पाया पडतो.
नाही नाही नाही
या, पाया पडत राहा, या.
हॉटेलात चला, हॉटेलात चला जेवण करायला.
नाही, फक्त त्या खोटं नाही नाही, तुम्ही सोडून द्या मला.
तुम्हाला न्यायचं नाही आहे कुठं आम्हाला, फक्त सेवा द्यायची आहे. चला. चला या.
इथे नाही.
सोडून देतो, सोडून देतो, सोडून देतो.
सोडून देतो, काहीच करत नाही.
हो हो का हरिभाऊ बच्चा.
हरी भाऊकडचे आहे. नाही नाही नाही.
तुम्हाला मी का देत होतो इथून पाण्याची कॅन. आता बोला.
बरं बरं बरं.
बोला ना जी, बोला ना.
ठीक आहे, ठीक आहे.
तर आता जाऊन पेली हरिभाऊचा चहा.
तुमची सेवा करासाठी आलो आम्ही.
हा,
तुम्हाला सेवा द्यायची आहे आम्हाला.
चहा प्यायचा हरिभाऊचा मालक, मी काही कंच्या खेळत नाही.
कटिंग करून देतो, कपडे देतो नवीन, चाय पाचतो. हा,
नाही नाही, आम्ही त्यांच्या खेळासाठी नाही, तुमची सेवा करायसाठी
हा, मग आता हा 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 माझ्या गावाकडे जासाठी साहेब मोठ्या मोठ्या पडून काटे माझ्या पायाला दुखून आहे
हे झोपल्या मारुतीकडे राहते काय आहे ना? सहा महिन्याच्या पहिले आम्ही गेलो होतो, आम्हाला पाहिलं ना पराला होता. हा हा,
बरोबर. अच्छा अच्छा.
का?
हो.
मग आता का का लावून काढून देता बाम
तोच गाव ना?
बरोबर आहे.
कोणता?
तुझ्या आजकाल भरते साहेब.
हा आहे थोडसा पाय,
आणि नाही मदत म्हणतो का?
मांगल सुपारी.
हा, थोडसा आहे, फायदा आहे थोडा, त्याच्यामुळेच आहे.
मारून टाकला का? चला, कोणत्या गावची माझं तो विठ्ठल परसुरकर जेव्हा त्याच्या दूध वाटायचा दुधाच्या डेअरीवर, तर माझाच पोरगा तुम्ही जाऊन पामी जाणार का?
आम्हाला ठीक आहे, ठीक आहे.
जा ना. अगं जर तो विठ्ठल परसुरकर कामावर जर नसेल अजयपूर डेअरीवर, तर मी आता तुमच्या बरोबर बात करत आहे.
बरं बरं बरं, जाऊ आता आपण तिकडे.
हा, जाऊन पाहत जा. तुम्ही चला माझ्या टेम्पला, माझ्या धन किती आहे तुम्ही तुम्हाला लाव.
बरं बरं, आपण आपण चहा पिऊ.
ठीक आहे.
कोणाचा? कृष्णा भाऊचा.
इकडे बघा, माझ्याकडे बकरीन बकरे किती आहे ते तुम्हाला मी आता टेम्पला दाखवतो. चला, हे जीवन
हरिभाऊचा या, हरिभाऊ.
आपलं
हरी भाऊकडे चहा प्यायला जाऊ आधी.
हे का हरिभाऊ बाथरूमवर नाही जाऊन द्यायचं.
आंघोळ नाही केली, काही नाही. नाही, तुम्हाला कुठं नेत नाही आम्ही, इथंच सेवा देतो, इथंच सोडतो तुम्हाला.
आधी हो, पण मला बाथरूमवर जायला भेटू द्या ना.
कोणाले?
चितपलीच्या.
हा, तर जाऊन भेटा आंघोळ आंघोळ केल्यावर.
बस जाऊ ना, जाऊ ना, जाऊ आपण, मिळून जाऊ आपण.
थांबा थांबा थांबा, आता मी चहा पितो.
का मामा तुला नाही नाही गाडी बाकी
हा,
आजच्या जावई, हे बा, आम्ही ससरा
केला का बस आंघोळ केला का तुला सोडतो कपडे लावून.
इथं इथं मारा थोडं.
हो, ससरा हो का ना तुझा? हा, तुम्ही गलत बोलता हो का?
हा, मशीन मध्ये बहुत डस्ट आहे.
माझ्या टेम्प्याला आत्ता नळ फसवले इमानदारीनं, तर पाणीच नाही आहे. माझ्या टेम्प्याले नळ आता फसवले, पाणीच नाही आहे.
हा, पूर्ण डस्ट पकडून आहे. बा, हळू हळू.
मग आता कसं करू सांगा हो साहेब, कसं करू?
थांबा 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 थांबा. हा हा, होऊन जाते बरोबर, सगळं व्यवस्थित होते.
आधी वळणीच्या त्याच्या मुलू का?
नाही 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 नाही, डुबाचं वगैरे काही नाही.
हा, अगं, मग कसं जी साहेब बोलू ना.
थांबा थांबा, बोलू नका. थांबा, हळू हळू. नवीन कपडे आहे.
माझ्या टेम्प्याले कपडे नाही का मला?
किती पाणी नसतं करू पाणी.
हा, बरं बरं.
किती पाणी किती आहे पाणी? हात द्या, हात द्या, हात द्या, हात द्या पाटील.
पाणी काय आपल्याला घ्या घ्या घ्या.
टेंबा, टेंबा गाव हो.
चांगले स्वच्छ करून देतो तुम्हाला.
हो, घ्या टेम्पा. हा हा हा.
तुम्हाला काही आम्ही नेणार थोडा हो.
हा हा,
हे आता हो साहेब, मी तुम्हाला ओळखलो साहेबजी, साहेबजी ओळखलो, कोणी जाणार नाही.
हा. हम्म.
रिचव ना ते.
हरी भाऊ का?
दुसरं भरता येते ना.
नाही काय करत.
आधी तुम्ही लोक बोलायचे मला आपण कारण चहाची आधी मी जिवंत साव कधी नाही काय बरोबर.
नाही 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 तसं नाही आहे. आमचं आमचं ते एक.
तुमचं नाव काय आहे पूर्ण?
बंडू मडावी.
बंडू मडावी. कुठले आहे तुम्ही?
त्यांच्याचे.
टेंबेचे आहे.
हो, पुरा परिवार आहे माझा.
अं, तुम्ही अशा व्यव- अवस्थेमध्ये कशा काऊन राहता? कपडे बरोबर नाही, केस वाढलेले होते.
अं, घरी घरी माझ्या दुकान आहे, पण माझ्या गावाला आज जंगल आहे.
जंगल आहे. भाऊ, यांना तुम्ही ओळखता?
हो.
कधीपासून?
कोण पाटील सांगा आता.
दहा वर्षावर.
दहा वर्षापासून.
तू सांग पाटील.
या- यांची अवस्था कशामुळे अशी झाली आहे? कपडे बरोबर नाही, केस वाढून आहे, दाढी वाढून होती.
पाटील, हे दुकान आहे.
थांबा.
हे यांचं आंघोळ करण्याचं वगैरे काही नाही, कपडे वगैरे सर्व देते,
मला पाणीच
हा हा
घरी राहायची
नाही माझ्या गावात, का करू जी?
घरी बरोबर राहत नाही. बहुत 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 धन्यवाद.
हा? हो साहेब, माझ्या गावात नळ.
हा.